दिवाळीचा फराळ म्हणजे घराघरात सुगंध, आठवणी आणि गोड पदार्थांची रेलचेल. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक खमंग आणि आतून मऊ अशा करंज्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका परातीमध्ये शंभर ग्रॅम मैदा आणि शंभर ग्रॅम चिरोटी रवा घेतला आहे. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप गरम करत ठेवलं आहे. तूप कडकडीत गरम झालं की त्याचं मोहन आपण या पिठामध्ये टाकूया. पहिल्यांदा चमच्याने मिक्स करायचं, नंतर थंड झाल्यावर हाताने चोळून चोळून मिक्स करायचं. यात आपण टाकूया चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा एवढी पिठी साखर. पिठी साखरेने कलर चांगला येतो आणि करंजी खुसखुशीत बनते. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचा असा गोळा बनला पाहिजे. आणि हे झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्या कण कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं मळून ठेवूया. आता हे बाजूला ठेवूया आणि आता आपण सारण बनवायची तयारी करूया. एका पॅनमध्ये मी थोडीशी खसखस, एक चमचाभर खसखस आहे, हलकीशी गरम करून घेते. त्याच पॅनमध्ये आपण इथे पाव किलो एवढं किसलेलं खोबरं किंवा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. खोबरं हलकसा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. आता त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घेतला आहे. त्यामध्ये शंभर ग्राम एवढं बारीक चिरोटी रवा मी भाजून घेते. रवा हलका सोनेरी रंग आला पाहिजे, एकदम बादामी रंगाचा झाला पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि करंजीमध्ये तो चांगला लागेल. एका पॅनमध्ये आता सुके मेवे भाजून घेऊया. तुम्हाला आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि चारोळी घेतली आहे. ते हलकेसे थोडंसं तूप टाकून भाजून घ्यायचे. आता भाजलेलं सर्व मिश्रण एकत्र करूया. त्यात टाकूया भाजलेली खसखस, एक चमचा वेलची पूड, थोडंसं मीठ आणि जायफळ थोडंसं किसून टाकूया किंवा तुम्ही पावडर देखील टाकू शकता जायफळाची, त्याने चव अप्रतिम येते. आणि एक कप भरून साखर, ती वजनी प्रमाणात एकशे पन्नास ग्रॅम आहे. हे सर्व एकत्र मिक्स करूया. वजनी प्रमाणात हे आपलं सारण बरोबर अर्धा किलो एवढं होतं. आता मळून ठेवलेल्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करूया आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपण पिठाला कुटून नाही घेणार आहे, मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे आपल्याला कुटायची गरज नाही पडत आणि पीठ एकदम लवचिक बनतं. ही एक सोपी पद्धत आहे पीठ मळून घ्यायची. कमी वेळामध्ये पीठ मळून होतं आणि हे पहा एकदम लवचिक मौसूद पीठ झाले आहे. त्याच्या पोळ्या सुद्धा एकदम मौसूद होतात. चला आपण लाटायला सुरुवात करूया. ही बघा एकदम पातळ अशी लाटायची, जेवढी पाहिजे तेवढी लाटता येते. ती एकदम अशी स्ट्रेचेबल असं झालेलं आहे पीठ. एकदम पातळ अशी लाटायची आणि साच्यामध्ये घा पोळी ठेवायची, कडेने पा पाणी लावायचं कडेला आणि आतमध्ये सा सारण भरायचं आणि साचा बंद करायचा. तुम्ही साचा किंवा कटरनी पण बनवू शकता. मी कटरची पद्धत ही दाखवते तुम्हाला. ही पहा व्यवस्थित झाली आहे. कटरची पद्धत देखील दाखवते.
साच्यामुळे एकसारखी करंजी आपली बनते एक साईजची. कटरमुळे थोडी काही मोठी काही छोटी अशी होते. कुठली सोपी पद्धत वाटते ती तुम्ही करू शकता. ही पहा, व्यवस्थित आपली करंजी झाली आहे. आता आपण तळायला घेऊया. करंजीचे काठ व्यवस्थित दाबून घ्यायचे, व्यवस्थित प्रेस करायचे, म्हणजे ती करंजी तेलात तळायला घेतल्यावर फुटू नये. फुटली तर आपलं तेल पूर्णपणे खराब होऊ शकतं. मध्यम आचेवर तेल तापत ठेवलं होतं. तेल गरम झाल्यावर मी या करंज्या त्यामध्ये टाकल्या. लक्षात ठेवा, गॅस हा मध्यम आचेवर होता. व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळूया. हे पहा, करंजीला पोळ्या येत आहेत, म्हणजे आपली करंजी एकदम खुसखुशीत होत आहे. याच प्रकारे सर्व करंज्या मी तळून घेतल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते करंजी. ही पहा, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे करंजी. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा आणि मला कळवा कशी झाली तुमची करंजी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.